आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
असेल हा गणपती बाप्पा आता. 101 रुपया, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 10 रुपये, 11 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, हा 25 रुपये, 125 रुपये असेल बोला.
दादा बोला. तुम्ही दादा दादा बोला म्हणलं ना.
ते थोडा पिशवी बरं. 126 रुपये असेल बोलायचं का तुम्हाला? 26 कोणाचे? माऊल तुमचे तुला बोलायचं. 126 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 129 रुपये, 130 रुपये करायचे. 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. दादा बोलायचं का? बदले 30 रुपये. माऊली बोलायचं का? 30 रुपये, 30, 35 रुपये, 40 रुपये करा माऊली. 40 रुपये बोला.
करा ना हेच करा.
40 रुपये, 41 रुपये, हे नाही चालत का? 45 रुपये माऊली बोलायचंय. 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये करा. SL mark. 50, 60, 70, 80 रुपये, 90 रुपये कोणाची आहे? 90, 91 रुपये, 91 रुपये असेल बोलायचं. 92 रुपये, 93 रुपये. दादा तुला हे नाही चालत. 95 रुपये, 96 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 102 रुपये, 3 रुपये, 5 रुपये, 105 रुपये, 106 रुपये, 106 रुपये.
एक करा. पाच मांडा सर.
हे काय पूजा आज लय पूजा आहे. रुपये, 7 रुपये, ते झालं का? 107 रुपये, 8 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 11, 11 रुपये, 111 कोणाला म्हणू?
10 करा. हेच.
111 रुपये करा. SL mark.
ते 13 आहे बघा. 113 रुपये.
130.
130 रुपये.
31.
31 रुपये. 32 रुपये.
33.
33 रुपये. 35 रुपये.
36 करा.
36 रुपये. 136 रुपये. माऊली बोलायचं आहे. 136 पिशी जोडा. 136 रुपये. 37 रुपये. 137 बाळू बोलायचं आहे.
40 करा.
140 रुपये. 41 रुपये. 141 रुपये. 141 एस एल बोलायचं आहे. 141 रुपये करा. S V mark.
1 करा.
101 रुपये. 5 रुपये.
11 करा माझे.
11 रुपये. 12 रुपये.
15 करा माझे.
15 रुपये. 16 रुपये.
20 करा माझे.
20 रुपये. 120 रुपये. 21 रुपये.
22.
22 रुपये. 122 रुपये करा भाडू. 50 रुपये नको तो. 50 रुपये. 50 रुपये करा कोणाचे 50
काय?
बाळू. 100 रुपये.
130.
130 रुपये. 130 रुपये. 35 रुपये.
40 माझे.
40 रुपये. 41 रुपये.
42.
42 रुपये. 45 रुपये.
46 माझे.
46 रुपये.
करा भाई.
46 झाले. 47 रुपये. 48 रुपये. 50 रुपये. 51 रुपये. 52 रुपये. 152. 53 रुपये. 54 रुपये. 155 रुपये. 155 रुपये कराय. यस हो तपासी करा. 100 रुपये तोड पिशवी.
तेच आहे का?
नाही. 100 रुपये. 110 रुपये. 15 20 रुपये. 25 रुपये. 26 रुपये. 30 रुपये. 130. 31 रुपये. 32 रुपये. 132. 35 रुपये. तिथून नको टाकू बांधते. 135 रुपये. राग येते एखाद्याला. 135 रुपये. 40 रुपये. 140 रुपये. 141 रुपये करा. S V mark. 100 रुपये. 105 10 रुपये. 15 रुपये.
16.
16 20 रुपये. बाळू काय रे?
21 करा.
21 रुपये. झोपव का? 121 रुपये. 22 रुपये.
23.
23 रुपये. 25 रुपये.
26 करा.
26 रुपये. 27 रुपये. 30 रुपये. 130 रुपये करेन.
मावशी मागे.
माऊली करायचं का? कर बरं माऊली.
नाही नाही.
50 60 70 80 रुपये. 80 रुपये माऊली.
बघ ना आता.
100 रुपये तोड पिशवी. 110, 20 रुपये, 25 रुपये,
30,
30 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 43 रुपये,
36, 41, 43, 44.
144 रुपये, 45 रुपये, 145 रुपये. यसो मार्क.